निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
का सरकार भास्कर जाधव या नावाला घाबरतंय की काय नेमकं? भास्कर जाधव विरोधी पक्षनेतेपद सरकारला का नको आहे?
भास्कर जाधवांचं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाकरता केवळ नाव चर्चेत नव्हतं, तर महाविकास आघाडीतर्फे शिवसेना पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षप्रमुख म्हणून तशा प्रकारचं पत्र विधानसभा अध्यक्षांना देखील दिलं. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आम्ही भेटून विनंती केली. त्यांनी सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद दिला होता. परंतु पुढे पुढे हे लक्षात आलं की सरकार हे माझ्या नावाला घाबरते. सरकार हे पाशवी बहुमताचं जरी सरकार असलं तरी त्यांना कदाचित असं वाटत असावं की आपण सौ सोनारकी केली तर भास्कर भास्कर जाधव हा एक लोहारकी करेल, अशा पद्धतीची भीती त्यांच्या मनामध्ये दिसून येते आणि म्हणून माझ्या नावाची घोषणा अद्यापर्यंत होऊ शकलेली नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे.
येणाऱ्या पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाला एक महत्त्वाची पालिका निवडणूक आहे, कारण मुंबई हे ठाकरे गटाचं किंवा शिवसेनेचं एक अस्तित्वाचं ठिकाण आहे. पालिका निवडणुकीसाठी युती असू दे किंवा मग अजून काही स्ट्रॅटर्जी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळेल का?
मला या पालिकांच्या निवडणुका होतील याबद्दलच शंका येते, कदाचित त्या होणार नाहीत. आणि विशेष करून मुंबई महानगरपालिकेचे जे नव्याण्णव हजार कोटी रुपयाचं फिक्स डिपॉझिट जी रक्कम ठेवलेली आहे त्या रकमेवर बऱ्याच लोकांचा डोळा आहे, सरकारांचा डोळा आहे. मला असं वाटतं की ती मुंबई महानगरपालिकेची जी फिक्स डिपॉझिटला जी रक्कम ठेवलेली आहे ती जोपर्यंत बरीचशी काढली जात नाही, ती खर्च केली जात नाही, उधळपट्टी केली जात नाही, भ्रष्टाचार केला जात नाही, तोपर्यंत निवडणुका लवकर होतील असं मला वाटत नाही.
सध्याच्या राजकारणामध्ये उदय सामंत यांनी म्हटलं, मध्यंतरी त्यांचं वक्तव्य होतं, फक्त भास्कर जाधवच आता कोकणामध्ये आहेत, बाकी सगळे हे आमच्याकडे आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये अजून घडामोडी घडतील असे एक सूचक वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय.
आता उदय सामंतांनी सूचक वक्त वक्तव्य केलं, त्यांनी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला, ते भविष्यवेत्ते झालेत की काय झालेत हे मला काय माहीत नाही. बरेच दिवसामध्ये माझी त्यांची भेट नाही. भेटल्यानंतर मी त्यांना विचारेन की तुम्ही भविष्य वगैरे कधी बा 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 म्हणजे भविष्य वगैरे शिकून घेतलात की काय तो अभ्यास वगैरे, हे मी त्यांना विचारेन.
वाळू व्यवसायाचा मुद्दा तुम्ही विधानसभेमध्ये उपस्थित केलात आणि कोकण कट्टा न्यूजने एक सविस्तर रिपोर्ट देखील केलेला की वाळू व्यवसायांच्या भांडणामध्ये एकाचा जीव गेलेला आहे दाभोळ आणि दापोलीमध्ये. तुम्ही तो मुद्दा विधानसभेमध्ये देखील हे केलेला आहे. आता वाळू व्यवसाय कमी झालाय, काय झालंय, याच्यावरती कशा पद्धतीने नियंत्रण ठेवायला हवं असं तुम्हाला वाटतंय?
असं आहे की वाळू व्यवसायाच्या विरोधात मी एवढ्या करताच आहे की बीडचं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजतंय, केवळ महाराष्ट्रामध्ये नाही. ही बीडमध्ये अशा पद्धतीनं जी गुंड प्रवृत्ती, कोणाचाही जीव घेताना बिलकुल दयामाया न दाखवणं, लेकी बाळींची कुठेही इब्रत इज्जत त्या ठिकाणी वेशीवर टांगताना कोणाचंही भय न बाळगणं, ही वृत्ती कशातून बळावली? तर ही वृत्ती बळावली दोन नंबरच्या पैशातून बळावली, वाळू व्यवसायातून बळावली. त्या ठिकाणी जी ॲश म्हणजे राख टाकली जाते कोल प्रोजेक्टमधून, पॉवर प्रोजेक्टमधून, ती मोफत उचलायची आणि प्रचंड पैशाने विकायची. अशा पद्धतीनं जो वाममार्गानं आलेला पैसा, कष्ट न करता फुकाफुकी मिळालेला पैसा, दादागिरी करून मिळालेला पैसा, आणि मग त्या पैशातून ही नको ती थेरं सुचतात, ते माझ्या कोकणाला नको आहे. आणि याच्याकरता म्हणून मी वाळू धंद्याच्या विरोधात कायम आहे.
धन्यवाद साहेब.